जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललो आहेत आपण कर्जत येथे फार्म हाऊसला. गरमीचे दिवस चालू आहेत, तर म्हटलं चला मित्रांसोबत जरा जाऊन येऊया. आपला मित्र आहे धीरेश आणि घनश्याम दादा आहे. तर तुम्हाला पुढे गेल्यावरती मी दाखवतो, ते आपल्याला पुढे भेटणार आहेत तिकडे. मित्रांनो, ॲक्च्युली चालू आहेत गरमीचे दिवस तर आणि नद्या पण सगळ्या सुकलेल्या आहेत, तर कुठे जायचं? तर स्विमिंग पूलच्या ठिकाणी जाऊन थोडासा निवांत रेस्ट करूया. आणि खूप दिवसानंतर आपण फार्म हाऊसला चाललो आहोत. तर आताच आपण आपली ट्रिप झाली श्रीवर्धन हरिहरेश्वरची, तुम्ही ती पूर्ण बघितली त्याबद्दल धन्यवाद. आणि आता आपण चाललो आहोत फार्म हाऊसला, कर्जत येथे कडावमध्ये आहे. बाईक राईडचा आपला प्लॅन आहे. ॲक्च्युली ट्रेननी जाणार होतो, पण बाईक घेऊन चाललो आहेत आपण बदलापूरवरनं. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण निघत आहोत. पुढे गेल्यावरती धीरेश आणि दादा भेटतील आपल्याला. चला मित्रांनो, हँड ग्लोव्ज वगैरे घेऊन जाऊया आणि स्किन फिट आहे आपलं आणि सर्व प्रॉपर पॅक वगैरे होऊनच जाऊया आपण. आणि हेल्मेट महत्त्वाची गोष्ट. मित्रांनो, धीरेशची वाट बघतोय आणि पूर्ण पॅक झालो आहे मी आणि धीरेश आलाय फायनली. चल लवकर.
हा ना, आलो ना बाबा. निघूया आता मस्त फटाफट आपण.
दादाला गेला फोन?
वेळ झाला ऍक्च्युली, तीन वाजता निघायचं होतं.
चला जाऊ आता आरामात आरामात. दादा पक्ष्यांना जेवण घालत आहे. तुम्ही बोलाल ऑफिस आणि पक्षी कसे काय आतमध्ये, तर चला तुम्हाला दाखवतो पक्षी. सगळे शांत आले दादाला बघून. ते बेटा फिश आहेत सगळे फायटर. मी तुम्हाला नंतर दाखवेल हे सगळं कलेक्शन. आता आपण फटाफट, उशीर झाला ऑलरेडी.
नवीन शॉप पण चालू होणार आहे, तर तुम्ही शॉपच्या ओपनिंगच्या व्हिडिओसाठी पण वेट करा.
दादा सगळ्यांना दीड दिवसाचा आधीच टाकतोय काय?
हो, त्यांना त्रास नाही ना, सगळ्या पाणी भरून ठेवलं होतं मग.
मटक्यात मस्त बसतात जाऊन. दादाचा लवकरच कात्रपला शॉप ओपन होतोय पेट्सचा.
तुला सांगितले असतं तुला म्हणून. तुला सांगितलं असतं मी
आता अर्धा सेटअप इकडे जुन्या ऑफिसला आहे.
पण त्याने आपण दिले ना.
तुम्हाला जेव्हा नवीन दादाचा पूर्ण सेटअप होईल त्यावेळेस मी घेऊन जाईल.
काय दिलं?
खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत.
त्याने काय मला जखम म्हणत नाही.
ते थोडेसे जेव्हापासून आणले ना तेव्हापासून ते तसे चुकून आपण आत आलो ना तर ते पटकन खाई करून आतमध्ये जातात उड्या मारत.
हम्म. हा, त्याच्यामुळे
आणि त्यावेळेला ते हे होऊन जातं ना, ते तिंबीराच्या पायाखाली वगैरे तर असे.
मित्रांनो, सर्वांना जेवण वगैरे देऊन झालेलं आहे आणि आता आपण सरळ निघूया बाहेर.
त्यामुळे ते जास्त हे झालं.
लवबर्ड्स बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर असे. तर चला आपण निघत आहोत आता.
मित्रांनो, सध्या आहोत बोराडपाडा रोडला आणि थोड्याच वेळात बोराडपाडा येईल. खूपच जास्त ऊन आहे आणि उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. अ, पूर्ण पॅक होऊन आता सध्या घाम आहे म्हणून हेल्मेट काढून ठेवलं आहे. चला, जास्त जमला का रे? मग
ते जेवण पाणी
मित्रांनो, एका मिनिटात पोचू आपण आता आपल्या फार्म हाऊसवरती. जवळ चालू आहे कडावच्या. मित्रांनो, आतमध्ये पोचलोय आपण आणि ही कॅन्टीन आहे आणि या ठिकाणी रिसेप्शन आहे. तर एंट्री वगैरे करत आहेत दादा आणि धीरेश. अ, इथला माहोल खूपच छान आहे. नुसता पक्ष्यांचा आवाज वगैरे येतोय. रूम्स वगैरे पण खूप छान वाटत आहेत आणि आपली रूम एकदम कोपऱ्यामध्ये आहे आणि स्विमिंग पूलच्या समोरच आहे. आम्ही सांगितलेलं स्विमिंग पूलच्या समोर रूम द्या म्हणून. तर चला जाऊन तुम्हाला रूम दाखवतो. खूपच छान एन्व्हायरमेंट आहे. आंब्यांची आणि फणसांची झाडं आहेत इकडे मोठी मोठी. मित्रांनो, खूपच मोठं असं फिश ॲक्वेरियम आहे आणि मासे पण आहेत त्यामध्ये छोटे छोटे. फायनली पोचलोय आपण स्पॉटवरती आणि खूपच छान असं लोकेशन आहे कर्जतमध्ये, कडावच्या आसपास आहे. चला तुम्हाला रूम दाखवतो आतमधनं कशी आहे. ओ, आईस पाईस अशी रूम मस्त आहे धीरेश रूम.
हम्म चांगली.
आणि समोरच
चिऱ्यांची आहे, चिऱ्यांची पक्का चिरा बांधलाय.
चिऱ्याचे आणि मित्रांनो, समोरच पूल बघू शकता तुम्ही, एव्हरग्रीन रिसॉर्ट, सुपर्ब. थोड्या वेळात आपण डायरेक्ट पाण्यात डुबक्या मारूया. खूपच सुंदर अशी रूम आहे, कपाट वगैरे पण आहे. मेन म्हणजे ए सी आहे. खूपच मोठा असा स्विमिंग पूल आहे या लोकांचा. आणि अ, या साईडला लहान पोरांसाठी पण स्विमिंग पूल वेगळं आहे पायऱ्या चढून, आणि मोठ्या माणसांसाठी सहा फुटांचा स्विमिंग पूल आहे. एकदम हायवेला लागूनच आहे कर्जत करा कडाव रोडला आणि सर्व चिरेबंदींचं बांधकाम आहे. खूपच छान वाटतं एकदम. पक्ष्यांचा नुसता आवाज चालू आहे मित्रांनो आणि अ, वेगळीच वाईब्स, असं गावात आल्यासारखं फील होतं आहे. या लोकांनी बांधकाम वगैरे खूप छान केलं आहे. पूर्ण चिरेबंद्यांचं बांधकाम आहे. कुठे फिरतोयस एकटाच? काय इकडे मोठे आहे अजून क्रिकेट खेळायला कुठे?
प्रोग्राम वगैरे करायला नाही, ते क्रिकेटसाठी बनवलं वाटतं.
हा गेम्स तिकडे समोरच आहेत. खूपच सुंदर अशी प्रॉपर्टी आहे मित्रांनो. आणि आपलं फणसाचं झाड बघू शकता तुम्ही. फणस बघा, हे वेगळेच आहेत फणस थोडेसे, आपल्या कोकणापेक्षा वेगळे फणस वाटतात. खूपच छान ॲटमॉस्फिअर आहे इकडचा. आणि सर्व चिरांची घर आहेत, जांभ्या खडकाच्या चिरांची. छान वाटतं एकदम. आणि आपल्याला इकडची कोपऱ्यातलीच रूम दिली आहे. फॅमिली आणि कपलसाठी म्हणा आणि मोठा ग्रुप्स असेल त्यांच्यासाठी पण खूप छान आहे असं. या ठिकाणी सेल्फी पॉईंट किंवा मग फोटोशूटसाठी हे बनवलेलं आहे. आणि समोरच स्विमिंग पूल आहे, छान आहे एकदम. मित्रांनो, या ठिकाणी रेन डान्स आहे आणि डी जे वगैरे चालू असतो. आणि लहान पोरांसाठी स्विमिंग पूल आहे इथून छोट्या पोरांसाठी एक तीन फुटांचं स्विमिंग पूल आहे. आणि खूपच छान आणि मोठं असं स्विमिंग पूल आहे इकडे मोठ्या पोरांसाठी, फॅमिलीसाठी खूप छान वाटतं आहे स्विमिंग पूल. आणि नीट अँड क्लीन ठेवतात ते लोक स्विमिंग पूल. चहा नाश्ता वगैरे रेडी आहे, तर चला जाऊन आपण आधी चहा नाश्ता वगैरे करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळानंतर स्विमिंग पूलमध्ये जाऊया. ॲक्च्युली दोन पार्ट बनवू, एवढा मोठं हे रे हे जे रिसॉर्ट आहे खूपच मोठं आहे. अं, चला चहा वगैरे पिऊन घेऊया आणि बाकीचं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. बघा व्हिडिओ कॉलमध्ये फुल बिझी आहे. मित्रांनो, खूपच मोठी अशी आणि
मस्त
खूप म्हणजे खूपच खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच मस्त.
वेल क्लीन अशी कॅन्टीन आहे. अं, आता आपण हाय टी आपल्याला आणि नाश्त्याला कांदा भजी वगैरे, तर चला ते खाऊन घेऊया. हे बघ ना, पूर्ण हायवेला टचच आहे ना एकदम. हा दा.
आपल्याला एकदाच गाडी आतमध्ये घालायची आणि दुसऱ्या दिवशी बाहेर काढायची. म्हणजे काय गाड्या काढायला आलोय आपण ते.
अरे पण
अरे पण काय त्रास काय होणार आहे? ड्रायव्हर झालाय, गाड्या काढायला करणार आहे.
मित्रांनो, संध्याकाळचा नाश्त्याला कांदा भजी आणि बटाटा भजी मिक्स आहे आणि गरम गरम चहा पण येतोय आपला. छान वाटतं एकदम घरगुती टाईप.
अभय जागा आलं.
हम्म
चांगले, सुंदर एक नंबर.
ऑल सेट. आवडली का तुला?
चांगली चांगली मस्त आहे.
आणि वरती आता तो टाकेचा पोचर आहे ना आपला. मी काय विचार करत होतो की तिथे बॅनर बनवू आपल्या नावाचा.
मित्रांनो, हे पूल खेळतात, दाखवतो तुम्हाला कसे खेळतात पूल.
पावडर लावायला लागते तिथे, हे चिपकच्या हाताला.
अरे काय नाही, थांब जरा.
मार तू मार.
परत आला.
नेम चुकला. हे बघा मास्टर, मास्टर कमॉन. अरे बा, अरे गेला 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 गेला.
मेन मालक, चॅनलचे मेन मालक Sushant Tambe आलेले आहेत. तोंडावरती फक्त दिसतंय, बघू आता मला.
टाकायचं त्या व्हिडिओमध्ये.
टाक ना. अरे भारी भाई, तुझी व्हिडिओ डायरेक्ट टॉपला.
हे हे हात हा हे हात हात पाहिजे हा वरती
आणि श्याम पाटील परत ट्युटोरियल देताना जसं काय आईचं आयुष्य खेळता खेळता गेलं याच्यामध्ये.
आणि आता बरोबर ना इथे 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 या साईडला नाही लय खेळलोय मी चल.
<laughs> लय खेळले असाल तुम्ही.
इथे इथे वरती हा हा अंगठ्याने वरती कर त्याला
खाली काय पप्पाकडे मारताय का तुम्ही?
पहिला आता हा शॉट तुझा जर जास्त
दादाची नेमबाजी. हो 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 हो
हो, केलेला फोन.
दादा, आपल्यासाठी गोट्याच बरोबर आहेत.
फायनान्समध्ये, या फायनान्स कंपनी फायनान्स झालं, परत स्वतंत्र फायनान्स झालं.
नाही नाही अरे मी आधी इथे मी खूप वर्षापूर्वी खेळलोय चांगला. गेलो होतो ना रिसोर्टला एका
मित्रांनो, हे पूलचे बॉल आहेत.
हो हो, ई एम I थोडं स्टार्टिंगला जास्त असतो. चालेल ना, मी एकदा रूमचा घेतो मी.
वो सुपर व्ह्यू आहे.
नक्की नक्की नक्की, चालेल ना. ओके, चालेल, thank you.
चाल चाल चाल, थांब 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 थांब. गोट्या खेळून यांचं आयुष्य गेलंय, आता हे पूल खेळतायत. हा बघा.
हळू मारलो नाही
ओ
गावठी असलेले आम्हाला आता जाणून आले.
अशीच मजा मस्ती चालू आहे आणि अजूनपर्यंत आम्ही स्विमिंग पूलमध्ये पण नाही गेलोय. असेच आता चहा नाश्ता वगैरे झालाय, अं, थोड्या वेळात जाऊया पूलमध्ये. हा, इज्जतीवरती गोष्ट आहे दादा.
शॉर्ट.
दादा, इज्जतीवर गोष्ट आहे. कसा पण मार, आडवा तिडवा तुला पाहिजे तसा.
मारायला
दादा, आडवा तिडवा मार, चालेल.
शब्द इलेक्ट्रिसिटी वाचली पाहिजे ना, म्हणून मी आता इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी थोडी कमी वापरतो.
काय
समजलं दादा? अरे यार,
काय पूल खेळतायत.
शॉर्ट इथे लागला पाहिजे इथे.
चल, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे. अरे काय सर,
आता आता बॉल बॉलला पण नाही लागत.
गोट्या खेळणारे हे दिवस रात्र. पूल पूलचं शे सर बरोबर नाही सर. काय दादा, हे कोणती पोझिशन आहे दादा? शे.
तेव्हा आता बघ, आयते बघ, आयते आयते बघ, आयते.
तिन्ही राहिले. अरे तू मारते ना दादा.
माहिती आहेत सगळे. मारून दाखव चल. एक गेलाय.
अरे यार,
टाइमपास चालू आहे आणि पूल खेळतायत. नेहमी गोट्या खेळायच्या, आज त्यांना पूल भेटलाय खेळायला. ए, आयत्या बेळात नागोबा. हे काठी काठी तोडशील.
बिंदा बिंदा.
हई शपथ, त्याच्यात पण चिडके म्हणा.
थांब ना, तो एक बाकी. शेट यार.
दादा,
आवडे आवडे.
अरे पण सगळे मी सगळे मीच घालवलेत पण.
टच करून दाखव, टच करून दाखव.
अरे तू घालो ना, मी काय बोलतो आता.
हा, तू माहिती आहे प्रो आहे बाबा.
एक मी नाही प्रो बाबा.
चल जाऊ दे, टच कर फक्त. दादा घे. हई ला, गेला गेला.
अजून थोडा वेळ.
<laughs>
गेला.
इकडे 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 झाला.
तुम्ही घालणार ते इकडे. अरे यार,
आला परत.
काय झालं चाललंय?
अरे कट.
अरे यार,
बरोबर गेला पाहिजे, सरळ मार.
प्रॅक्टिस झाली ना, नीट गेम खेळायला लागेल. अरे बाबा, फायनली.
फायनल सुंदर असा संध्याकाळचा व्ह्यू.
पोरी पोरगी म्हणते पप्पा मला पण ते पाणी. तर त्यामुळे त्याची होणार बोलते.
आता यामध्ये जायचं ना म्हणून.
फायनली वेळ आली आहे तर स्विमिंग पूलमध्ये डुबक्या मारण्याची. तर फटाफट चेंज वगैरे करूया आणि मारूया डुबक्या. चला. हॅलो काय हॅलो आला.
येतो रे, येतो.
ये. साला पाण्यात येणार नव्हता, आता कसं काय आला पाण्यात?
अरे मगाशी एसी मध्ये होतो आपण. डायरेक्ट एसीतून सगळं पाण्यामध्ये यायचं म्हणजे काय काय हलवा आहे.
आता जाताना फाटणार आहे थंडी.
हा मग ताई. काय नाही.
काहीच नाही, काहीच नाही दादा. स्लो मोशन काढ, स्लो मोशन.
वॉटरप्रूफ मोबाईल असण्याचे फायदे आहेत. <laughs> पूर्ण पाण्याच्या आतमध्ये घेऊन जाऊ शकतो आपण.
काय नेमकं हे बघ, दोन्ही याच्यात.
ते तुले
समोरचीच रूम आहे.
हा
फुल पॉवर मार दादाच्या अंगावर. थंडी वाजायला लागली बाहेर.
तू तोड.
दादा चल ना तिकडे.
नाही, मी नाही.
अरे चल रे, एक उडी होऊन जाऊ दे मस्त.
काय उडी बिडी म्हणजे नाही मारत.
अरे मार रे. दादा बॉल मारतोय खालून. चला आता आपण पण जाऊया पाण्याच्या आतमध्ये. धीरेश गेलाय तिकडे. छोट्या पोरांचं आहे मित्रांनो actually. Waterfall experience, artificial waterfall. Dhiresh मार ना इकडून उडी.
नाही तुटत व्यवस्थित.
नाही नाही नाही, साबणावरनं भांडं आलेत आमची. एक नाही ना, पहिला मी जाणार आहे, पहिला मी जाणार आंघोळीला.
अरे मी जातोय ना पहिला, पण आंघोळीला. नाही नाही नाही, राहून दे. अरे मी बोललो लगेच तुला जायलाच पाहिजे तुझ्या.
चल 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 जा पटकन जा. खूप साऱ्या डुबक्या आपल्या झालेल्या आहेत आणि आता जाऊया जेवायला, कारण पाण्यात पाण्यामध्ये पोहून लागले भूक. काय बोलतो धीरेश?
मग भरपूर भूक लागली बाबा.
अं, मित्रांनो आता जेवायला जाऊया डायरेक्ट आपण आणि जेवून झाल्यानंतर व्हिडिओ एंड करूया. अरे मार रे, अरे मार रे.
तुला केलं ना तिच्या लय त्रास होईल.
हो. मित्रांनो आता स्विमिंग पूल पण जस्ट आलोय, आंघोळ वगैरे झाली आहे आणि आता जाऊया आपण जेवायला. बघूया जेवणामध्ये काय काय व्हरायटी आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण असतं. तर चला जाऊया जेवायला आणि जेवण झालं की व्हिडिओ एंड करूया आणि दुसऱ्या दिवशीची व्हिडिओ येईल नेक्स्ट पार्टमध्ये. व्हिडिओवरती बनून राहा तुम्ही, नेक्स्ट पार्ट पण बघा आणि व्हिडिओ चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, जेवण वगैरे लावतायत आता आणि इव्हिनिंगचा रात्रीचा जो नजारा आहे खूपच छान आहे. अं, चला जेवण वगैरे घेऊया फटाफट. काय ऍक्टिंग करतोय खतरनाक
काय
ऍक्टिंग करतोय.
मी?
हा रे, माझ्या चॅनलवर टाकायचं आहे ना म्हणून ऍक्टिंग करतोय.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
त्याला बोलतात, त्याला बोलतात डॅनी.
<laughs> मस्त एकदम.
रिक्वायरमेंट कंप्लीट करणार.
मित्रांनो दादाचं व्हेज जेवण आलेलं आहे, गुलाबजाम वगैरे आहेत आणि आपलं चिकन चिकन सुका आणि चिकन रस्सा वगैरे. आता देऊया आपण तावा मारून, लिंबू विंबू पिळून घेऊया मस्त एकदम. चला भूक लागली खूप, या जेवायला. सुंदर.
पाच.
मित्रांनो, डॅनी आहे, डॅनीला पण देऊया आपण थोडंसं. डॅनी पण खुश झाला एकदम.
मित्रांनो, जेवणाची टेस्ट एकदम अप्रतिम होती आणि खूपच नीट नेटकं आणि खूप छान अशी सर्व्हिस आहे या ठिकाणी. हे फॅमिली सेक्शन आहे पूर्ण,
हम तुम
फॅमिली सेक्शन आणि प्रायव्हेट पूल, म्हणजे पूर्ण टोटली फॅमिलीसाठी. आणि त्या साईडला जे आम्ही राहतोय ते ग्रुपसाठी. आणि मित्रांनो, हे फॅमिलीसाठी जो पूल आहे तुम्ही बघू शकता, लहान पोरांसाठी स्पेशल आहे.
फिल्टर चालू आहे.
हम्म. हे लहान पोरांसाठीचं आणि मोठ्या माणसांसाठी.
झाली यांची सुरुवात बाण मारायला परत.
ए,
फिर कृष्ण मारेगा.
लोकांना लागेल रे. आई शपथ, डायरेक्ट दहा नंबर सोड शे.
मित्रांनो, हा क्लब हाऊस सारखं आहे, लहान पोरांसाठी पण आहे. कार्स वगैरे आहेत खेळायला आणि ते कॅरम वगैरे, टेबल टेनिस आहे. आणि हा यांचा हॉल पण एक मिनी हॉल बँक्वेट टाईप, एक आरामात अडीचशे तीनशे माणसं बसतील एवढा मोठा हॉल आहे.
मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता पुन्हा एकदा जाऊ रूममध्ये झोपण्यासाठी. आणि ते धीरेश वगैरे ॲरो खेळतात आहेत. तर चला आपण जाऊया रूममध्ये आता आणि उद्या पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, बाय.